हाय, हॅलो, नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या परत एका नवीन रेसिपीमध्ये. तर फ्रेंड्स, आता चालू आहे मार्गशीर्ष महिना. तर आता प्रत्येक गुरुवारला काही ना काही स्वीट करत असतो आपण. तर आता उद्यापनाचा गुरुवारसुद्धा येत आहे, त्याच्यासाठी ही झटपट तयार होणारी ही दुधाची खीर आहे. तर इथे मी दूध घेतलेलं आहे, दूध तापवायला ठेवलेलं आहे आणि हा मसाला दुधाचा मसाला आहे. दुधाला छान उकळी येऊ द्यायचा आहे. उकळी आल्यानंतर त्याला थोडंसं आटवायचं आहे. जर आपल्याला दुधाची कन्सिस्टन्सी घट्ट हवी असेल तर घट्ट ठेवायचं आणि थोडीशी कमी घट्ट हवी असेल तर कमी घट्ट ठेवायची. याला मी छान 2-3 उकळ्या येऊ दिलेला आहे आणि आता याच्यामध्ये जो मसाला आहे दुधामध्ये टाकायचा तो मसाला टाकून घेणार आहे. तर बघा, हा मसालासुद्धा टाकलेला आहे मी आणि परत घरी जे ड्रायफ्रूट्स असते ना ते सुद्धा मी याच्यामध्ये टाकून घेणार आहे आणि छान असं याला हलवत राहायचं आहे. थोडंसं दुधाला जाडसरपणा येईपर्यंत आपण दुधाला हलवतच राहायचं आहे आणि तुम्ही वरतून केसरसुद्धा टाकू शकता. तर बघा, मी याच्यामध्ये आता घरचे ड्रायफ्रूट्स टाकत आहे. पिस्ता, बादाम आणि काजू घेते. तर याला बारीक करून घेते. मनुकासुद्धा टाकू शकता तुम्ही, पण मी मनुका नाही टाकलेला आहे. तर इथे बघा, मी ड्रायफ्रूट्स पूर्ण कट करून घेतलेले आहे आणि आता याच्यामध्ये टाकून घेते. तर बघा, आपलं दूध ना बरंचसं कमी झालेलं आहे. तर आपल्याला असंच छान असं घट्ट करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला पातळ हवं असेल तर पातळ पण ठेवू शकता. तर याच्यामध्ये मी साखर टाकलेले आहे, तर ते व्हिडिओ घेता नाही आला मला. तर साखरसुद्धा कमी म्हणजे किती गोड पाहिजे त्याच्यानुसार तुम्ही इथे टाकू शकता. ड्रायफ्रूट्स टाकून घेतले, याला परत फिरवायचा आहे, गॅस मोठा ठेवायचा आहे आणि कंटिन्युअली हलवत राहायचं आहे, जेणेकरून दूध आपलं उसू जायला नको. तर बघा, स्मेल एकदम भारी येत आहे फ्रेंड्स. तर अशा प्रकारे तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूप जास्त आवडेल. तर बघा, असं मी घट्ट होऊ दिलेलं आहे दुधाला. तर अशी कन्सिस्टन्सी खूप भारी लागते. तर तुम्ही अशा प्रकारे एकदा नक्की करून बघा. आता मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार चालू आहे, तर गुरुवारला आपण अशी खीर करू शकतो, उद्यापनाच्या दिवशी किंवा कोणत्याही गुरुवारी करू शकतो. तर फ्रेंड्स, हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर फ्रेंड्स, परत भेटूया अशाच एका छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सगळ्यांना माझ्या छान छान रेसिपी बघत जा. माझ्या खूप सिंपल आणि साध्या रेसिपी असतात. तर फ्रेंड्स, भेटूया परत. बाय.